नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण आरंभ उत्तरायणाचा याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्याचा उत्तरेकडे जाण्याचा कालावधी म्हणजे उत्तरायण. सूर्याचा प्रकाश जसा पृथ्वीवर पडतो तसाच तो इतर ग्रहावरही पडत असतो. त्यामुळे त्या ग्रहावर निर्माण होणारं तेज पृथ्वीवरील सृष्टीलाही मिळत असते. असे ग्रह उत्तरेकडे जात असल्याने उत्तरायणात त्यांना अधिक सूर्यप्रकाश मिळतो. त्यामुळे त्याचप्रमाणे पृथ्वीलाही तेज मिळते. संपूर्ण जीवसृष्टी सूर्यप्रकाशावर अवलंबून आहे. कावीळ, कुष्ठरोग आणि त्वचारोग असे अनेक विकार दूर करून आरोग्य आणि चैतन्य प्राप्तीसाठी माणसाला सूर्यप्रकाशाची नितांत आवश्यकता असते. अन्नधान्य उत्पादनासाठीही आपल्याला सूर्यप्रकाशावरच अवलंबून राहावे लागते. उत्तरायण काल दक्षिणायनापेक्षा अधिक निरामय असतो. कारण उत्तरायणाच्या तुलनेत दक्षिणायनामध्ये पृथ्वीला कमी तेज मिळते. म्हणून उत्तरायणात सूर्यदेवतेची उपासना करण्याचा प्रघात आहे. शास्त्रीय दृष्टिकोन हा आहे. पण फक्त याच काळात सूर्याची उपासना न करता ती वर्षभर झाली पाहिजेत. ऋग्वेदामध्ये सूर्योपासना उपासना हे वैदिकांचे नित्यक्रम होतं. प्रातस्नान आणि उपस्नान हे उपासनेचे प्रकार असून रविवार हा दिवस सूर्यदेवतेचा आहे. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश करणे. सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण होत असते. एकूण बारा राशी असून सूर्य प्रत्येक महिन्यामध्ये एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करत असतो. म्हणून प्रत्येक वर्षात बारा संक्रांती येतात. मात्र तो जेव्हा आषाढ महिन्यात कर्क राशीमध्ये आणि पौष महिन्यात मकर राशीमध्ये प्रवेश करतो ते दिवस महत्त्वाचे असतात. कारण कर्क संक्रमण दक्षिणायनामध्ये आणि मकर संक्रमण उत्तरायणामध्ये होत असते. आज आपण आरंभ उत्तरायणाचा याविषयी थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.